गाडी क्रमांक या मदनातला तीन सुटला आणि तीन मध्ये तिघात लढत चालू आहे त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडे दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे आड्याला पाहतात पोरंदावडे महाशिराजकर आणि पाड्याला पाहतात पिसेवाडी खर इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बैठे नंद्यानी बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याच निर्वाद वर्चस्व वळवा माग लगे चार वळवायचं मागलं लगे चार वळवा क्रमांक तीनचा निकाल घडिक्रमांक तीनचा निकाल तीन तास क्रमांक चार व धावलेली गाडी शिवराजित श्रीराम पालवे पुर्धावणे श्रा शिवग या गाडीचा एक नंबर आला उजयबल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला अमर तात्याचा हार्दिक హార్దిక హార్దనందన చసన్ కుమారి సమీక్షా రావసే సదాశివనగర దోన్ వస్తా మానూ వాడే మళ్ళీ తిన లా సంజయ ఉగలేసర ఉగలేవాడి